श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग चौतीसावा. जसे आपण मागील अध्यायात पाहिले की <clears throat> नाना दिशी ते त्यांच्याबरोबर हिडिंबा आणि भीम विहार करत असे दोघे मिळून, पण रात्री मात्र पांडव जेथे असत तेथे हिडिंबा जी राक्षसीण आहे ती त्याला भीमाला परत त्यांच्यापाशी आणून सोडी. सौती कथा पुढे सांगत होते. प्रश्नामागून प्रश्न श्रोत्यांच्या मनात उठत होते, पण कथेचा ओघ थांबू नये असेही त्यांना वाटत होते, म्हणून सगळे गप्प होते. हिडिंबा व भीम यांना जो पुत्र झाला त्याचे नाव घटोत्कच. पहा श्रोते, महाभारतामध्ये आपल्याला बराच वेळेस उल्लेख आढळतो आणि पुढेही आढळणार आहे. तर हिडिंबा आणि भीम यांचा जो पुत्र आहे त्याचेच नाव घटोत्कच आहे. ही माहिती फार महत्त्वाची आहे. त्याचे तोंड मोठे, कान त्रिकोणी, ओठ लाल भडक, दाढा तीक्ष्ण आणि एकंदर देह अकराळ विक्राळ होता. तो मनुष्य असून राक्षस होता. जन्मापासूनच त्याला अस्त्रविद्या येत होती. मानवासारखे त्याचे बालपणी शरीर लहान नव्हते, तो एकदम मोठा दिसू लागला. भीमाचा हा पुत्र भयंकर पिशाचांनाही आवरत नसे. त्याचे बळ व पराक्रम राक्षसांमध्येही श्रेष्ठ होते. त्याचा जन्म झाल्यावर हिडिंबा व भीम यांचा संबंध संपला. जसं भीमाने हिडिंबेकून वचन घेतलं होतं की एक पुत्र होईपर्यंत ते बरोबर राहणार होते, त्याप्रमाणे आता त्यांचा संबंध संपलेला आहे. घटोत्कच म्हणजे डोक्यावर केस नसलेला या प्रचंड मुलाला पांडवांनी व कुंतीने आपले सहाय्य करण्यास सांगितले व तसे मान्य करून तो उत्तर दिशेला निघून गेला. पहा, घटोत्कच जो आहे हा भीम आणि हिडिंबाचा मुलगा आहे आणि त्यांना तो आता महाभारतामध्ये युद्धात पांडवांकडून मदत करणार आहे पांडवांसाठी. तर त्याची जे उल्लेख आहे, त्याची जी कथा आहे ती आपण पुढे पाहणारच आहोत. जाताना त्याने सर्वांना नमस्कार केला व तो म्हणाला, आपण माझे स्मरण कराल तेव्हा लगेच मी येईल. रावण, इंद्रजित हे जसे पराक्रमी होते तसा मी पराक्रमी आहे. कोणतेही संकट आले तरी मी आठवण काढताच आपल्यापाशी येईल. माझी मायाशक्ती तुमच्या सेवेला वाहिली आहे. तथास्तु, धर्म म्हणाले. कौरव सभेतील कर्णाचे तेज, उद्दाम वर्तन, दुर्योधनाची व कर्णाची मैत्री हे सगळे भीमार्जुनांना आठवत होते. हा राक्षस कोणत्या वेळी उपयोगी पडेल सांगता येत नाही हे त्यांच्या मनात आलेच होते. आणि त्या अरण्यातून पांडव पुढे पुढे चालले. त्यांचे वेश अगदी वेगवेगळे होते. ते क्षत्रिय नसून कोणी भ्रष्ट ब्राह्मण असावे असे वाटे. धनुष्यबाणांचा उपयोग करून ते मांसाहाराने भूक भागवत. मृगयेशिवाय उपजीविका नव्हती. नाना देश त्यांनी ओलांडले. हळूहळू ते तापसी जटाधारी योग्यांप्रमाणे दिसू लागले. वल्कलांनीही पाहिल्या वल्कलांनी पहिल्या वस्त्रांची जागा घेतली. त्रिगर्त देश, पांचाल देश, किचक देश पुढे पुढे जाता जाता पांडवांना पितामह व्यास भेटले. नमस्कार पितामह. सर्वांनी साष्टांग प्रणिपात घातले. बाळांनो, तुमचे वृत्त मला अंतर्ज्ञानाने कळलेच आहे. हस्तिनापुरातून तुम्हाला बाहेर पाठवले, जाळण्याचा प्रयत्न केला, सगळे ठाऊक आहे. मी म्हणूनच तुम्हाला ओळखील. अन्य कोणास तुम्ही पांडव हे कळणार नाही. मला कौरव पांडव नात्याने सारखेच, पण दीन व बाल यांच्यावरच माणूस जास्त ममता करतो. तुम्ही आता येथून जवळच्या एक चक्रानगरीत जाऊन राहायचे आहे. ब्राह्मणाचे रूप घ्यायचे आहे. मी तुमची माझ्या विश्वासातल्या एका ब्राह्मणाकडे सोय करतो. गुप्तता ठेवा. मी एक महिन्यानंतर भेटेल. चला तर. व्यास पुढे व कुंती मागे.
त्यानंतर धर्म, भीम, मग अर्जुन आणि नकुल सहदेव असे एक चक्रानगरीकडे निघाले. कुंती मागे वळून पाहत व्यास म्हणाले, तू चिंता करू नकोस, हेही दिवस निघून जातील. तुझे व माद्रीचे मुलगे मोठे पराक्रमी आहेत. ते पृथ्वीचे राज्य करतील. ते एकत्र राहतील, राजसूय करतील, अश्वमेघ करतील. जगात अद्वितीय कीर्ती होईल त्यांची. मला भविष्य दिसत आहे. त्या कौरवांचे काही ठीक होणार नाही. तू आता जपून राहा. एकचक्रानगरीत गेल्यावर व्यासांनी पांडवांना सुचिरभूत ब्राह्मणासारखे वेश दिले. वेदविद्येत तर पांडव पारंगत होतेच. ब्राह्मणांच्या घरी त्यांनी त्यांना ते घेऊन गेले. व्यासांच्या सांगण्यावरून त्यांनी सहा जणांना त्याने आपल्या मोठ्या घराच्या एका भागात वेगळी जागा राहायला दिली. पुढे काय झाले? पटकन एका मुलाने विचारले. बकासूर मेला, तितकेच पटकन सौतींनी सांगितले. अरे, मध्ये मध्ये प्रश्न विचारू नकोस, बघ ते काय सांगतात ते ऐक. एका वृद्ध जटाधारी माणसाने त्या मुलाला म्हटले. बघ, बकासुराची गोष्ट सांगतील ते आता, ते नीट ऐक. सौती हसू लागले. अहो, विचारू द्या त्याला, तुमच्या एवढा धीर त्या मुलाला कुठे असेल? बालबुद्धी कशी असते तीच गोष्ट आता सांगणार आहे मी. म्हणजे बकासुराचा आणि बालबुद्धीचा काय संबंध? तो वृद्ध म्हणाला. पहा पहा, तुम्ही सुद्धा अधीर झालात की नाही? मग मुलाला कशाला दाबता? सौतीने समजूत घातली. त्या एक चक्रानगरीत पांडव व कुंती देवाच्या दैवाच्या चक्रात सापडून राहत होती. शक्यतो पांडव बाहेर हिंडत, भिक्षा मागत, घरी आणून देत. कुंती त्यांना वाटून देत असे. अर्धी भिक्षा भीमाला, बाकीची पाच भागात इतरांना. पांडवांकडे नगरीतील लोक कुतूहलाने पाहत. त्यांच्या भव्य मुद्रा, उंच व आजू आजानुबाहू शरीरे, सरळ भाषण, भाषेचे उत्कृष्ट ज्ञान, वेदविद्या, न्यायनीतीने बोलणे चालणे पाहून ऐकून लोकांना आनंद वाटे. सवती भराभरा सांगू लागले. एक दिवस भीम व कुंती घरात होती. ब्राह्मण राहत होता तो घराचा भाग लगतच होता. कुंतीला तिकडून मोठमोठ्याने रडण्याचा ध्वनी ऐकू आला. पहा रे भीमा, काय झाले ते? होय पाहतो, थांब जरा. थांबू नको. ज्यांच्या आश्रयाने आपण राहतो त्यांच्यावर काय संकट आले आहे ते कळले पाहिजे. दूर करता आले तर करावे, कर्तव्यच आहे ते आपले. अरे, जीवाला जीव द्यावा तेव्हाच जीव वाचतो. मग आई, पण आई तूच मोठेपणाने विचार. तू असताना मी विचारणे बरे नाही. मला काय करायचे ते सांग. अशा प्रसंगात कसे बोलायचे ते नाही जमणार आपल्याला, भीम म्हणाला. त्याचे खरेच होते. दुःखाच्या वेळी मोठ्या वयाची शहाणी स्त्रीच जास्त सांत्वन करील. कुंतीने पुन्हा आतून आक्रोश ऐकला. घराकडे आलेली गाय गोठ्याकडे पटकन धाव घेते तशी कुंती आत धावली. भीम स्तब्ध ऐकत होता. ती आत गेली. ब्राह्मण त्याची पुतणी पत्नी मुलगी होती. ओक्साबोक्सी रडत होती. वर कोणीच पाहत नव्हते. एक दीड वर्षाचा धाकटा मुलगा जवळच होता. काय झाले बाई? अगं मुली, काय झाले? रडता का म्हणून? तिच्याकडे पाहून ब्राह्मणीला पुन्हा हुंदका आला. कुंतीजवळ न बोलता ती नवऱ्याजवळ रडत रडत बोलू लागली.
आधी पती काहीतरी बोलला होताच, नाथ तुम्ही जाऊ नका, तुम्ही मुलांचा आधार, मीच जाते. नवरा म्हणाला, मीच जातो. तुला आधीच सांगत होतो हे नगर सोडून जाऊ म्हणून. पूर्वजांचे गाव सोडायचे नाही म्हणे. मरून उभे राहिले तरी कुणाला तरी एकाला जाणे भाग आहे. मुलाला कसे पाठवू? त्याचे उभे आयुष्य जायचे आहे. मुलगी तर परक्याचे धन, पण झाले तरी काय? कुंती त्या बाईच्या खांद्याला धरून तिला हलकेच विचारू लागली, अहो काय सांगू, आमची दुःखे उगीच. तुम्हाला तुमचेच थोडे झाले आहे, तेथे आम्हाला तुमच्या आमच्या दुःखाचा तुम्हाला भार कशाला? मुलगी मध्येच म्हणाली, आई मीच जाते, माझा भार नको तुझ्यावर. पण मला सांगाल की नाही, माझे मुलगे तुम्हाला काही मदत करू शकतील का? कुंतीने चिकाटीने विचारले. तेवढ्यात तो धाकटा मुलगा म्हणाला, बाबा ए ताई रडू नका, तुम्ही रडू नका. ही बघ माझी काली, माझ्या काडीने म्हणजेच त्या कालीने मी त्या मांस खाणाऱ्या राक्षसाला लात मारून टाकतो, नका रडू. त्याचे बोबडे बोलणे ऐकून कुंतीचं काय, तो ब्राह्मण, त्याची पत्नी व मुलगी सगळेच थक्क झाले. पटकन त्या बाळाला उचलून त्या ब्राह्मणीने पोटाशी धरले. अश्रूंचा पूर लोटला. त्याच्या बोलण्याने बोलण्याचे कौतुक वाटले आणि असह्यता जाणून सर्वांना जास्तच बडबडून आले. कुंतीने खोदून खोदून विचारले तेव्हा ब्राह्मणाने तिला सांगितले, या नगराच्या जवळ बक नावाचा राक्षस राहतो. तो या नगराचा व देशाचाही अधिपती आहे. तोच या देशाचे परकीयांपासून रक्षण करतो. पण त्याला प्रतिदिनी तीस मन भात, दोन रेडे नि एक माणूस एवढे खायला लागते. त्या या देशातून दरदिनी एकेका घरातून तो एवढे घेतो. प्रत्येक घरावर ही पाळी फार वर्षांनी येते. तो दिवस भयंकर असतो. जर एखाद्याने तसे केले नाही तर तो राक्षस त्या घरातील सर्वच मुले माणसे खाऊन टाकतो. इथला एक राजा आहे, तो वैत्रकीय नावाच्या महालात राहतो, पण तो निर्बुद्ध व निर्बल आहे. आम्ही इथे या निर्बळ राजाच्या राज्यात राहतो म्हणून हे संकट भोगणे प्राप्त आहे. खरे म्हणजे आम्ही ब्राह्मण धनहीन, ना आमचे शेत ना एखादी फळवाडी. इथेच राहिले पाहिजे असे नाही. आमची खरी स्थिती पक्ष्यांसारखी असते. जिथे सुखाने चार घास खाता येतील तेथे राहावे. पण मी पत्नीच्या हट्टाने इथे आहे. माणसाने प्रथम चांगला राजा जोडावा, मग चांगली स्त्री व उत्तम धन. पण मी काहीच असा सुविचार केला नाही आणि आता दुःख भोगतोय. एकदा वाटते सर्वांनीच बकासुराकडे जावे. माणूस विकत घेऊन पाठवण्याची माझी ऐपत नाही. आप्त माणसाला पाठवणे तर मजकून होणार नाही. राक्षसाने सगळ्यांना खाऊन टाकले म्हणजे कोणी कोणासाठी रडायला नको. ब्राह्मण असहाय्यपणे बोलत होता. पण केव्हा जायचे आहे त्याच्याकडे? कुंतीने विचारले. आजच. नाही, आज नाही, उद्या. मग थांबा, मी पाहते काय करता येते ते. मला पाच मुले आहेत, त्यातल्या एकाला मी पाठवते. तो अन्न पण घेऊन जाईल. तुमच्यातला कोणीही गेला तरी कुटुंबाची मोठी हानी होईल. उर्वरित कथा आपण श्रोते हो पुढील अध्यायात पाहणार आहोत, भाग पस्तीसमध्ये.